संख्या भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संख्या भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आता चल आपण जाऊ आपल्या कुलदेवीच्या मंदिरात, नवस बोलू.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मंडळी बघू शकता तुम्ही सॉंग मध्ये कोण कोण आहे,
आम्ही मुके.
कोणालाच काहीच नव्हतं माहिती.
आमचा ब्लॉग आहे, पण मुका ब्लॉग आहे यांचा.
दो काटे कोणी घे नमन कर आता 301 301 301.
लोगो रे लोगो.
ए जाऊ दे जाऊ दे. ये है आम जिंदगी, ये है मेंटोस जिंदगी. जादू टोना. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आज आहे song शूट, तर तिकडेच चाललोय. आणि आमच्या इथे नवीन म्हणजे अधिकारी काय बोलतात ते निवडणुकीला उभा राहतात त्याला,
2 वर्ष दोन महिन्यानंतर हे इलेक्शन आहे, नगरसेवकला उभा राहत आहेत
हा 3 वर्ष झाले ते कंटिन्यू आघाडीवर आहेत, 3 वर्ष कंटिन्यू येतात ते निवडून. तर आता आपली पब्लिक बोलणार आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता फुल. आता घोषणाबाजी चालू होईल बघा. संख्या भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संख्या भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हो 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 हो.
आता मागच्या वेळी यांनी गाणी बोलायला, आता कुठला गाणी बोलशील बाबू? बाबूला बरं ना वाटत?
आज बरं नाही त्याला आज.
बाबू गाणी कुठला बोलशील? थांब पहिलं खोकू दे. आज काय नाही का
आज आहे, थांब आहे, थांब जरा होऊन दे. बाबू तो बंगाली.
आज त्याचा काय मूड बीड वाटत नाही जरा.
नाही, जाऊ दे.
हे पाटचे गडी मोठे
पाचशे गाडी नाही.
कार्यकर्ते.
काय करतोय मोठ्या यो बारक्या ताईचा पोरगा आहे, मोठ्या ताईचा पोरगा.
कार्यकर्ते पाटचावाला
आणि मधला कोणचा आहे?
तो बारक्या ताईचा आहे, तो मावशीचा पोरीचा.
आणि यो हे कुठले गाणी बोलतात का?
गाडी कुठला येतो आपल्याला? कुठला येतो बाबू?
हा
तुला येतं ना? कुठलं येतं? नाही, जाऊ दे.
नाहीत का?
चला ते चालले आता.
चला. संख्या म्हात्रे आगे बढो.
चलो चलो
हम तुम्हारे साथ हैं.
मंडळी निघलोय आणि आपल्या बरोबर आहे मिलिंदा पण. मगाशी मिलिंदा दिसला नाही ब्लॉग चालू करताना, मिलिंदाला पण दाखवतो, बघू शकता. ते खतरनाक रायडिंग करतो, पण सध्या मला आता त्याच्या रायडिंग वर भीती वाटायला लागलेली आहे, कारण आम्ही खडे खडे पडतो मध्ये मध्ये. <laughs> तो दिवस कधीच नाही विसरणार. तसं आम्ही पडलेलो ना ते घरी सांगितलंच नव्हता, पक्का लागलेला हाताला, पण सांगितलंच नव्हता घरी. तर मंडळी पोचलोय मी आता स्पॉटवर. स्पॉट म्हणजे आपला कुठे कोणी शंकर मंदिराजवळ. वरती कोण कोण आहे बघायला लागेल, मलाच ना माहिती कोण कोण आहे. डायरेक्ट फोन आला तर डायरेक्ट चलती घेतली. सगळा सायलेंट सायलेंट वाटतं काय. मंडळी बघू शकता तुम्ही सॉंग मध्ये कोण कोण आहे,
आम्ही मुके.
कोणालाच काहीच नव्हतं माहिती.
आमचा ब्लॉग आहे, पण मुका ब्लॉग आहे यांचा.
मोका ब्लॉग म्हणजे माझा पण होता अगोदर, तसाच झालता इथे आल्या आल्या.
आता तुम्ही आला, आता आमचा पण आवाज निघेल.
आता नाही, थोडासा हेल भेटले ना आतमध्ये.
डोका टेकून घे नमन कर गणनाथा. 301 301 301. पार्टनरने 700 टाकल्या. 301 ते 200 जुना झाला. या कोण बाकी अजून?
200 एक द्यायचे बाकी आहेत. भंडारा लावून घेतला आधी.
तब्येतीनुसार 500 तरी घ्या, तब्येतीनुसार 500 तरी गेली पूजा. मी घ्यायला
रेडी रेडी ना?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गप्पा ना फक्त.
सायलेंट
ऐका, तू लाऊड बोला बंटी.
हा.
Ready, roll and action.
तुझा चेहरा का पडलेला दिसतोय?
काय नाही, आपल्या लग्नाला इतके वर्ष झाली तरी आपल्याला मूलबाळ होत नाही.
चल आपण जाऊ आपल्या कुलदेवीच्या मंदिरात, नवस बोलू. चेहरा का पडलेला दिसतोय?
काय नाही, आपल्या लग्नाला इतके वर्ष झाली तरी आपल्याला मूलबाळ होत नाही.
चल आपण जाऊ आपल्या कुलदेवीच्या मंदिरात, नवस बोलूया.
चालेल, ठीक आहे.
परत एकदा, परत एकदा.
मंडळी, आता आम्ही आलो खोनगावचा आपला शंकराच्या मंदिरात. आता सेकंड शूट इकडे. नाही, आपला गोंदली बघ, गोंदली भगत भगत एकदम खतरनाक आहे. साईडला पण ब्लॉग चालू झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव दीपिका पाटील आणि मी आता परमेश्वराच्या गाण्याच्या नंतर हा परत बायांचा गाणी करणार आहे आणि तुमच्यासाठी जाम भारी असं गाणं येणार आहे मंडळी.
खूप खूप भारी. आकाश शिंदे सर.
आकाश शिंदेचं गाणं आहे आणि आम्हाला पहिल्यांदा त्यांच्या गाण्यामध्ये संधी मिळाली. राडा करणार एकदम.
एका साईडला मेकअप, एका साईडला ब्लॉगिंग चालू आहे.
आणि प्लस
एका साईडला मेकअप आर्टिस्ट पण आहे.
फील्ड चेंज झाली प्रणिताची फील्ड.
मसब. टाटा, आम्ही आलो चेंज करून. Bye bye. तर मंडळी, आता चालू चेंज करायला. पहिला टेक झालाय, आता कुर्ता बिर्ता घालू. आता दुसरं काय टेक आहे काय नाचाचा कोणला, त्याला फुल तयारी चालू आहे एकदम जोरात.
तू जाऊन हे करून घ्या, कुर्ता या
चेंज करायला घेतलाय आणि कुर्ता घातलाय. मी चाललोय सत्यनारायणची पूजेला आणि युद्धाला.
मी चालले हा.
युद्धाला चालले मी.
युद्धाला चालल्या.
टांगल टिंगल.
अरे हे करा लागेल. उम्याचा टँगल टिंगल करू आता.
करा ट्राय करायला लागेल मला, पहिला स्टेप शिकव. कसा वाटतो कुर्ता?
मलाच ना माहिती, मी नाही केला अजून.
चांगलं हा नाही बनवलं अजून,
मी पण नाही बनवलं. नाही.
मी गेलोच ना कुठे. तर मंडळी आपल्याला भेटलाय मॅक आणि भाई आंदोलनाला गेलता भाई.
तुम्ही लोक नव्हते म्हणून आम्ही का, तुम्ही का नव्हते ते तर लोकांना माहितीच आहे, कारण की आज शूट होता.
हा
शूट नसता तर तू नेहमीच तिकडे असतो. पहिला जेव्हा 4 वर्ष अगोदर झाला तेव्हा पण होतास, मधी झाला तेव्हा पण होता, आणि आता परत 30 तारखेपर्यंत आहे. संपला नाही आंदोलन, संपला नाही एअरपोर्ट.
संपला नाही का अजून? मग आता परत
परत आता छाती गोळ्या खायच्या.
<laughs> बाकी डोल्यावर झोप दिसते का भाई?
30 तारखेला फ्लाईट उडणार आहे. नाही दमलो ऍक्च्युली ना, कालपासून झोपलो नाहीये. नवरात्रीचं काम चालू होतं संध्याकाळी सकाळीपर्यंत 6:30 वाजले आणि परत 8 वाजता निघायचं होतं, झोपलोच नाहीये.
ओके काय माहिती, बाकी जोरात आहे का?
कडक काम आहे, कडक कडक कडक, एकदम एकदम मजा येत. आणि ना आजचा क्राऊड होता ना, क्राऊड एक नंबर होता आज. क्राऊड खूप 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 जाम लोक आलते आपली.
बाकी ट्रॉफिक होती बोलतो,
आणि जे लोक घरी आहेत ना, तुम्ही लोक पण या, कारण की ना जर हे दिवस गेले ना तर काही फायद्याचं नाही भाई, लोकांची नावं घेतली.
काही नाही फायदा. <laughs>
खरी गोष्ट आहे, समजायला पाहिजे. डेंजर होता अरे अनुभव ना.
तर मंडळी आलो आता सेटअप झालेला, तुम्ही बघू शकता सेटअप कसा एकदम खतरनाक असं भारी वाटतो होता. आणि स्वप्नील भाई आता प्रॅक्टिस करेल.
ब्लूटूथ कोणता कनेक्ट होतो तुझा?
नशीब आम्हाला नाचायचं काय नाही, <laughs> ना तर वरीच लागला असतं की नाही. <laughs> सॅमी पण आलाय.
लोगो रे लोगो येडा बिडा करू.
ए जाऊ दे जाऊ दे
ए तू शुटबीट करू नको, चल घरा निघ, चल चल घरा निघ. ए चल शुटबीट करू नको, चल घरा. हे कॅमेरे इथे ठेव इथे. ए मी चाललो जा, मला नाही करायचा. हा त्याला तुमची
जाऊ दे जाऊ दे, मी माफी मागतो.
आम्ही हात नाही उचलतो, आम्ही पाय उचलतो. अंगाची नाही, आम्ही एका पायाची मस्ती करतो.
बघू शकता तुम्ही आपला नाजूक भगत, एकदम नाजूक आहे भाई. पोटबीट भाई फुल जिमला जातो भाई, डेली किती 4 किलोमीटर धावतो रोजचा, तुम्ही बघू शकता.
हो भाई. हॅलो गाईज,
त्यांना सांग ना डाएट काय, तू डाएट काय करतो?
नाही भाई, डाएट नाही करत सध्या भाई, सध्या डाएट बंद मा भाई, कमी झालो भाई.
ना डाएट करतो एवढा डायरेक्ट. हे भाई ते रिहर्सल करते. ये है आम जिंदगी, ये है मेंटल जिंदगी.
रिहर्सल चालू आहे. हुस्न परी तू जाने जा.
मोबाईल तुटला आमच्या ना.
तू त्याला नको हे करू जरा दूर.
भाऊ काय केला? त्याला पण मेकअप केला.
बाबूला पण लावला म्हणजे.
असं. जेजुरीचा खंडेराया खंडेराया देव भक्ताला संसार संसार. तुझा जादू टोना. नक्की बदली करायला गेलती की दुसऱ्या गाण्याचा शूट करून आली? आम्हाला ठेवले भुके साहेब. बघ डान्सर पण बघ कसे सगळे दमले, आम्ही पण दमले. आता देवाजवळ आले. हेच काहीतरी करू शकतो. हा अरे हो.
तुला कसं माहिती?
नाही, तू ओळखते त्यांना.
तर मंडळी, अशा प्रकारे आमचा टेक झालेला आहे. आता डान्सचा टेक बाकी आहे, तुम्ही डान्सर बघू शकता. आणि रात्रीचे वाजले 12:30, तरी पण भाई चालू आहे अजून शूट ना. आपला मेन माणूस इकडे बघ, मेन माणूस इकडे बघ.
काय विषय?
विषय काय नाही. तू काय झालं, पाय दुखायला लागला, घरी चालली का?
स्प्रे मारायला चाललो. बाय.
मुंह मागवले येत असेल मग तिकडनं कोण. Bye bye. मंडळी, आता बसलोय जेवायला, तुम्ही बघू शकता मंदिरात बसलोय. आणि ही चिल्ली व्हेज चिल्ली आहे, गैरसमज करू नका. यो मॅक भाई खा तू, मार खास मार.
याला बोलतात हुशारी. स्वतःचा खाऊन मोकळा झाला ना आमच्या कॅमेरा वा सही आहे.
भाई, मी माझाच कसं फुटेज घेऊ यार, असं थोडी असतं यार.
त्याला रात्र झाली तरी त्यात.
हो ना मिलिंदा, मार ना घास मार. अरे
ते रे मोठे गाऊन बोलतो या आले बोलतो स्नोफॉल पडले बोलतो ते पुलाव.
कोण? हो, ते पीएम ने टाकले ना. बस, शाबास शाबास, ये आता स्मोकचा मानकरी. स्मोक बी कपला.
जर करा असतील ना ब्लॉग बंद नाही करशील का जो.
अरे जेवलो ना बाई.
यो यो टाटान ठेवले.
नाही तर माझं नाही, शपथ नाही, शपथ नाही.
म्हणून तू बारीक आहेस.
तुझी सख्या आयटमची शपथ बाई.
मग केव्हाच मेली ती.
मेली का? मग तुला तर आयटमची शपथ.
ती हेच नाही, त्याला माहित आहे सख्खी होती ती मेली.
परत गाणं नाही आलं तुझं?
कोणता?
तो एकच गाणं.
नाही, गणपती आलं ना दोन तीन.
आले का?
आई पण बसले जेवायला, आईला नव्हतं दाखवलं ब्लॉग मध्ये.
तू आपल्या काम विसरू नको.
नाही नाही नाही, आहे आहे लक्षात आहे.
विसरू नको बाळा.
मी मच्छीला जातो, मच्छीला जातो, मच्छी आणून देतो.